हॅलो, आज कोणताही तिखट पदार्थ नाही. आज आहे गोड थंडी स्पेशल किंवा मकर संक्रांत स्पेशल असे तीळ शेंगदाणा लाडू. पाहूया साहित्य. पाव किलो तीळ, पाव किलो शेंगदाणे, शंभर ग्रॅम बदाम, गूळ पाव किलो. मी इथे गूळ पाव किलो घेतला आहे, पण आपल्या आवडीनुसार कोणाला कमी किंवा जास्त असं गोड लागत असेल त्याने गुळाचं प्रमाण वाढवायचं. आणि आधी गूळ ठेचून घ्यायचा आणि नंतर मिक्सरमध्ये वाटून बारीक पावडर करून घ्यायची, किंवा विकत गूळ पावडरसुद्धा मिळते, त्याचा देखील तुम्ही इथे वापर करू शकता. आणि अर्धी वाटी तूप. इथे तूप गाईचं वापरू शकता, म्हशीचं वापरू शकता, आपल्या आवडीप्रमाणे. आणि या तुपाचा वापर आपण लाडू वळण्यासाठी करणार आहोत. सर्वात आधी शेंगदाणे भाजून घेऊया. जास्त लाल असे भाजायचे नाहीये. शेंगदाणे भाजून झालेत आपले. आता तीळ भाजून घेऊया. तीळ पण छान भाजून घ्यायचे, जास्त करपवायचे नाहीत तीळ, नाहीतर त्याला कडवट असा वास येतो आणि कडवट चव देखील लागते. मंद आचेवर तीळ छान भाजून घेऊया. तीळ पण भाजून झालेत. बदाम पण आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे. झालेत आपले बदाम भाजून. तिन्ही गोष्टी भाजून झाल्यात. तीळ भाजलेत, शेंगदाणे भाजलेत, बदाम देखील भाजून घेतलेत. हे मिक्सरला आता वाटून घेऊया आणि गुळाची देखील पावडर करून घेऊया. मिक्सरमधून तीळ, शेंगदाणे, बदाम आणि गूळ वाटून घेतले. या चारही गोष्टी आपण वाटून घेतल्यात मिक्सरमधून. हे तूप आहे, मी तूप गरम करून घेतलं. आता हे तूप आपण सर्व आणि सर्व मिश्रण मिक्स करून घेऊ.
जसं हवं तसं आपण तूप ॲड करायचं, म्हणजे आपले लाडू छान वळले जातील. मी ते अर्धी वाटी तूप संपूर्ण वापरणार आहे. ह्या चारही गोष्टी मिक्स करून घेतल्यात. छान तूप टाकलंय. तूप टाकून हे सगळ्या गोष्टी मिक्स करून घेतल्या आणि मी आज एक लाडूसुद्धा करून पाहिलाय, वळता येतोय की नाही बघितलंय. खूप छान असा लाडू झालाय आणि आपल्याला हव्या त्या आकारात आपण लाडू करू शकतो. लहान करायचे कोणाला, कोणाला जास्त मोठे लाडू हवे तसे आपण लाडू करून घेऊ.
झाले तयार पौष्टिक असे तीळ शेंगदाणा लाडू. या संक्रांतीला नक्की ट्राय करा. आणि हो, अशा छान छान आणि सोप्या रेसिपींसाठी Rupa's cooking and travelला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.